बोरामणी गावचे ग्रामदैवत दावल मलिक यांच्या उरसाला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली ग्रामदैवत दावल मलिक यांच्या यात्रेस महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविकांनी हजेरी लावली आहे येथील परिसर हे विद्युत रोषणाई केल्यामुळे उजळून निघाला आहे यावेळी माजी पंचायत समिती सदस्य धने सासलारे गावचे सरपंच ग्रामस्थ तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्या स्वाती रोकडे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे पथक ही यात्रेच्या ठिकाणी हजर होते दावल यात्रेच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या तसेच सहायक पोलीस निरीक्षक स्वप्नील जवार सहायक पोलीस निरीक्षक डोंगरे ग्रेड पी एस आय शहाजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला आहे मी धनेश सदस्य बोरामणी सर्व समभावाची शिकवण देऊन समाजात एकता आणि एकत्मता घडून आणणारे असे आपले गावचे ग्रामदेव श्री दाल मलिक बाबा यांना साष्टांग दडवत दाल मलिक यात्रेनिमित्त सर्व भाविकांना ग्रामस्थांना सर्व येणाऱ्या सर्व भाविकांना मी गावच्या तर्फे सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आमची सालाबादाप्रमाणे श्री ग्रामदेव दलमलिक बाबा यांची दल त्यान त्यान यात्रा गुरुवारी मुजावर आपले दलमलिकचे मानकरी मुजावरच्या घरापासून संदलची मिरवणूक निघते त्या गुरुवारी त्यानंतर शुक्रवारी पूर्ण यात्रा आणि सर्वजण आमचे आजूबाजूतील परिसरातील सर्व भाविक भक्तांनी आपल्या बाबाचे दर्शन घेतात आणि शनिवारी भव्य कुस्तीचं आयोजन हे पंच कमिटीतर्फे व ग्रामस्थळातर्फे आयोजित केलेलं आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी पंच कमिटीतर्फे आणि ग्रामस्थातर्फे विनंती करतो आणि सर्व आजूबाजूचे आणि गावातील पंचकृषीतले सर्व या यात्रेनिमित्त आल्याबद्दल सर्वांचा मी हार्दिक स्वागत आणि आभार मानतो आणि भाविकांच आणि सर्व ग्रामस्थांच यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा